गेल्या अनेक दिवसांपासून कर्जत खालापूर मतदारसंघात विविध विकास कामांचे भूमिपूजन सुरू आहेत. यामध्ये कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या नावाचा डंका पाहायला मिळतोय. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांचे अत्यंत विश्वासू कार्यकर्ता अशी ओळख असल्याने किरण ठाकरे यांना विविध विकास कामांना मंजुरी मिळणे सोपे जाते आणि म्हणूनच किरण ठाकरे यांच्या विशेष प्रयत्नातून आजपर्यंत जवळपास 140 कोटीहून अधिक रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्याचप्रमाणे या मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे आणि म्हणूनच किरण ठाकरे यांच्या नावाचा डंका कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात होतोय. खालापूर तालुक्यातील मौजे बीड खुर्द येथे सामाजिक सभागृह बांधणे, जय हनुमान मंदिर घोडिवली वाडी येथे सभामंडप यांचे भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी बीड ग्रामस्थ, घोडिवली ग्रामस्थ आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. तसेच किरण ठाकरे यांच्या विशेष प्रयत्नातून पाथरसगाव ते खोंडेवाडी रस्ता तयार करणे या विकास कामांचा लोकार्पण सोहळा देखील पार पडलाय. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने किरण ठाकरे यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा सरकारी वकील राजेंद्र येरुणकर, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा सनी यादव, कर्जत खालापूर युवा मोर्चा संयोजक प्रसाद पाटील, संजय देशमुख भाजप तालुका उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी कर्जत तालुका सरचिटणीस संजय कराळे, जगदीश आगिवले, ग्रामपंचायत सदस्य लवेश कर्णूक, नरेश शिंदे, शरद पिंगळे, नितीन कदम, नरेश यादव, रामदास घरत, रमेश अहिर, काशीनाथ रसाळ, रमेश रसाळ, राजेश ठाणगे, भगवान डोंगरे, विशाल कोकरे तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.